शालार्थ आयडी घोटाळ्यावरून शिक्षण विभागाचे काम आजपासून बंद. जिल्हा प्रतिनिधी, नागपूर. शालार्थ आयडी घोटाळ्याप्रकरणी पोलीस तपास सुरू असताना त्या कारवाईच्या निषेधार्थ नागपूर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी आजपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. यामुळे शासकीय शाळांच्या कामकाजांवर थेट परिणाम होण्याची शक्यता आहे. या आंदोलनामध्ये शिक्षण सेवा राजपत्रित अधिकारी संघटनेने सहभाग घेत असून त्यांनी एक दिवसीय सामूहिक रजा आंदोलनाचा इशारा दिला आहे. याशिवाय SIT म्हणजेच विशेष तपास पथक चौकशी पूर्ण होईपर्यंत कोणत्याही वेतन देयकांवर स्वाक्षरी न करण्याचा निर्णयही या अधिकाऱ्यांनी घेतला आहे. त्यामुळे अनेक शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचे पगार रखडण्याची शक्यता आहे. शालार्थ आयडी घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर पोलीस विभागाकडून काही अधिकाऱ्यांवर चौकशी आणि कारवाई करण्यात आली आहे. परंतु शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांनी या कारवाईला विरोध दर्शवत ती एकतर्फी असल्याचा आरोप केला आहे. या आंदोलनामुळे जिल्ह्यातील शासकीय शिक्षण व्यवस्थेवर मोठा परिणाम होण्याची चिन्हे आहेत. विद्यार्थ्यांचे नुकसान टाळण्यासाठी लवकरात लवकर चर्चा व मार्ग काढावा, अशी मागणी पालक संघटनांकडून होऊ लागली आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.